सुटला गाडी क्रमांक 27 या मैदानातील सुटला आणि 27 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 6 गाड्या आणि 6 गाड्यामध्ये रणसंग्राम. एकामुळे दुसऱ्याचं मात्र झालं, तिसऱ्याचा लाभ झाला. सुंदर अशी लढत चालू. कोण होते 27 मध्ये सेमी साडी पात्र, तिसऱ्याचा लाभ झाला परंतु तो सुद्धा बाद झाला. वळवा चला 28. 28 बैलगाडी मला गाड्या वळून घ्या. 28 वाले गाडी क्रमांक 27 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न अंजिरासाठी प्रसिद्ध राजेवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. राजेवाडीकर आपला एक माणूस इथं पाठव.